तो त्यावेळेस धर्म स्थापन करणे आवश्यक आहे. आता सुद्धा असाच प्रसंग आलेला होता महाराज, नाही का? कारण निवडणुकीच्या आता कसं आहे, संविधानावरती देश चालत आहे, निवडणुकीवरती देश चालत आहे. आता तर सध्या तेच वातावरण चालू आहे, नाही का? ज्या खुदा वहां से निकलता है खुदा, नाही का? जिथं जिथं गड्डे गेला तिथं तिथं आपले देव निघून राहिले, आता जिथं तिथं तिथं आपले मंदिरं निघून राहिलेलं आहे. म्हणून आणि कोणत्या ठिकाणी जास्त करून आता संबलमध्ये, म्हणून ते संबल म्हणजे आपल्याला संकेत देत आहे की अभि संबल जाओ जरा. विठाला विठाला विठाला. त्या लोकांनी 17 मागण्या केल्या होत्या निवडणुकीच्या पूर्वी, नाही का? 17 मागण्या केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये वक्फ बोर्ड हा असा एक कायदा आहे वक्फ बोर्डाचं की समजा त्यांनी जर म्हटलं की हा जवळची आमच्या वक्फची हे संपत्ती आहे, तर उद्या दुसऱ्या दिवशीच आपल्याला आपण त्याला प्रश्नही विचारू शकत नाही का माझ्या पूर्वजापासून आहे का, कुठून आहे, किती वर्षापासून आहे. आपल्याला गुणगान करावं लागते ना, निघावं लागते. तुम्ही जरी जागा घेतली असली तरी ते त्यांना द्यावं लागते. विठाला विठाला. आणि असं त्यांनी कितीच्या किती घराच्या घर, मोहल्लेच्या मोहल्ले, गावाच्या गाव त्यांनी कब्जा केलेला आहे. आणि ते महाराष्ट्रामध्ये लागू होण्यासाठी सरकारला 10,000 करोड रुपयाचं त्यांनी फंड मागितलेलं होतं. जर तुमची जर सत्ता आली, आम्ही एकमताने तुम्हाला मतदान देऊ, तुमची जर सत्ता आली तर तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करायच्या, नाही का? त्याच्यानंतर 30% म्हणजे आमची पोलिसांची भरती झाली पाहिजे. का? कारण कधी जर दंगे भडकले तर बंदुका त्या हातातच राहतात पोलिसांच्या, तेथूनच पूर्ण जणाला फायरिंग. विठाला विठाला विठाला. त्याच्यानंतर ते शिकवतात त्याला काय म्हणतात? हा मदरसे. मदरशांना सुद्धा त्यांनी काय मागितली होती? फंडिंग मागितली. अशा एकूण प्रकारच्या 17 मागण्या त्यांनी केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये तर त्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की पंढरपूरचं जे मंदिर आहे पांडुरंगाचं, त्या दिवशी महाराजांनी सांगितले कालच, आजच कालच सांगितलं ना, आज सांगितलं नाही का? त्याच्यामध्ये त्यांनी मागणी असे केलेलं होतं, जर आमचं जर हे म्हणजे तुमची जर सरकार आली तर आम्ही पांडुरंगाच्या मंदिरावरती आमचा दावा ठोकू का हे वक्फची जागा आहे. मग तिथं वारकऱ्याला कोणालाच प्रवेश करता आलेलं नसतं, नाही का? बरं, आपण केसही करता येत नाही त्याच्यावर, नाही का? कारण का केस कुठं करायची तर त्यांच्याच ह्याच्यामध्ये करावं लागते, त्यांच्याच कोर्टामध्ये, त्याच्यामध्ये तेच लोक आहेत सारे जण. आणि तेच बदलवण्यासाठी आता सरकार प्रयत्न करतायत, नाही का? JPC मध्ये ते गेलेली आहे केस. पण आपल्याला म्हणजे प्रश्नही उत्पन्न करता येत नाही त्या ठिकाणी. असे आता कर्नाटकमध्ये 1500 वर्षाचं गाव ज्यांना म्हणजे स्थापन करण्यासाठी अजून 1500 वर्ष व्हायचे, त्यांचा तो मुस्लिम धर्म समजा, नाही का?
तरी सुद्धा त्यांनी 1500 वर्षाचं गाव कर्नाटकमध्ये तो पूर्णच्या पूर्ण त्याच्यावरती वक्फची संपत्ती घोषित केली <laughs> नाही का. ते आता केस चालू आहे. आता केस कुठं? त्यांच्याच कोर्टामध्ये, त्यांचेच लोक निर्णय देणारे सुद्धा तेच, ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये लागू झाले असते. आणि म्हणून त्याची चिंता कोणाला आहे? भगवंताला आहे महाराज, नाही का नाही? कारण भगवान परमात्मा जेव्हा कार्य करत असतो ना, तर भगवान परमात्माला येण्याची आवश्यकता पडत नाही, नाही का? महाभारतामध्ये एक श्लोक आहे, न देवा दंडमादाय रक्षन्ति पशुपालवत् यं तु रक्षन्तुमिच्छन्ति बुद्धया संयोजन्ति तम, नाही का? की अरे की ज्यावेळेस भगवंताला असं वाटते ना की आपल्या ह्या धर्माचं रक्षण व्हावं, तर त्यावेळेस तो एखाद्या गुराख्याप्रमाणे काठी घेऊन येत नाही, तर त्यांना ज्यांच्या हातून रक्षण करायचं आहे बुद्धया संयोजन्ति तम. म्हणून शिवाजी महाराज झाले, भगतसिंग झाले, राजगुरू झाले, आदी करून सर्व हे क्रांतिकारी जे आहेत ना, याला भगवंतानी प्रेरणा केलेली आहे. विठाला विठाला विठाला. आणि म्हणून त्यांचं तो कार्य पूर्ण होऊ देऊ नये म्हणून असा प्रसंग घडला. वास्तविक पाहिला तर पूर्वी म्हणजे ज्या सरकारला संधी करून जे सत्ता स्थापन व्हायला पाहिजे तेथून ते विच्छेद करून सत्ता म्हणजे स्थापन झाली नाही आणि मग ते विपक्षामध्ये बसावं लागलं. आणि मग मला राजकारण सांगायचं नाही पण <laughs> नाही का, आणि त्याच्यातला आपण काय कोणत्या पक्षातला गिक्षातला नाही, पक्षातला नाही ना प्राण्यातला नाही. विठाला विठाला. पण ज्यावेळेस धर्माचं सांगायचं म्हटल्यानंतर नाही का, असा प्रसंग जर आला तर सांगावं लागत असते. आणि मग त्याच्यातही महाराज मग पुन्हा ते फोडाफोडी झाली आणि पुन्हा सरकार बसली नाही का, तेथूनही म्हणजे सर्व वेगवेगळे झाले. मग दोन तीनही पक्ष, दोन दोन म्हणजे दोन तीन तीनही ठिकाणी काय झालं, सर्व वेगवेगळे झाले. तीन तिघाळा काम बिघाडा झालं असल्यामुळे पुन्हा मग वेगवेगळे झाले. आणि मग जे मुख्यमंत्री आहेत नाही का, त्यांनी सर्व वेगळे झाले. आणि वेगळे झाल्यानंतर आता जे सत्ता स्थापन झाली, पहा भगवान परमात्म्याची कशी लीला असते हे सांगत आहोत मी तुम्हाला याच्यातून, की ज्याने जे मुख्यमंत्री होते हे सर्वाचे काय बनले, यांच्या सर्व लाडक्या बहिणी असल्यामुळे नाही का, हे सर्वाचे काय झाले, लाडके झाले. आणि मग महाराज पहा भगवंताची काय लीला असते मी तुम्हाला सांगायचं आहे की त्यांच्या जेवढ्या सीटा आल्या, किती आल्या एकूण, किती आल्या नाही हे पूर्ण झाले. मुख्यमंत्री साहेबाच्या किती आल्या, जुने जे मुख्यमंत्री होते माजी मुख्यमंत्री 56 आल्या, बरोबर आहे, 56.
आणि 56 की 57 नाही, 57 आल्या. सुरुवातीला 56च आल्या, पण नंतर मग एक शेवटचा निकाल लागता लागता एक आली, 57 आली. 57च का आल्या? कारण त्यांची जी सत्ता होती हे 1 नंबरवर चालवली महाराज त्यांनी 2.5 वर्ष, नाही का. 57 जे सत्ता होती त्यांनी 1 नंबर, 1 म्हणजे एक, म्हणजे 1 नंबर सत्ता चालवली. हे भगवंताला सांगायचं होतं म्हणून त्यांच्या ठिकाणी आले 57, नाही का. सत्ता 1 नंबर चालवली, कारण ते एकच होते पण सर्वाचे ते काय नाद बनलेले होते म्हणून त्यांनाच बनवण्यात आलं पहिल्या वेळेस. विठाला विठाला विठाला. आणि या पक्षातून दुसरा पक्ष स्थापन करून स्वतः मुख्यमंत्री बनले, त्यांना किती सीटा भेटल्या? 20. बरोबर आहे, 20 भेटल्या ना त्यांना. म्हणजे या पक्षातून त्या पक्षात जाऊन स्वतः सत्ता स्थापन केली सुरुवातीला, त्यांना भेटल्या 20. बरं, हा सर्व म्हणजे अपक्षामध्ये बसण्यास सुद्धा त्यांना तेवढ्या सीटा राहिलेल्या नाही, बरोबर आहे. म्हणजे एवढा हा सरकारने आपला फडकवला की नाही झेंडा, म्हणून फडण आले, फडणवीस, फडण, आणि त्याच्यातून निघलेले असले त्यांना किती दिल्या? 20, फडणवीस. विठाला विठाला विठाला. म्हणजे आपली सत्ता फडकवली आणि आपल्यातून जे निघलेले होते त्यांच्या हातामध्ये दिल्या 20, नाही का, फडणवीस. 57, सत्ता 1 नंबर चालवली. त्याच्यानंतर दुसरा जो होता त्यांना भेटल्या 16, कारण त्यांनी मागण्या केल्या होत्या ह्या त्यांना, आणि त्यांनी ह्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी होकार दिलं होतं, सही मारली होती, आणि म्हणून त्यांना फक्त भेटल्या 16. 16ने संकेत दिला की अरे तुम्ही महाराष्ट्र सोडा आता, नाही का, तुम्ही ह्या मागण्या करणं सोडा, आणि म्हणून त्यांच्या हातामध्ये आल्या 16, नाही का. संकेत दिलं का आता तुम्ही या राजकारणाच्या अशा भानगडीमध्ये पडू नका की जेणेकरून ह्या मागण्या अशा पूर्ण करून असा तुम्ही कार्य कराल, याच्यामध्ये तुम्ही पळायचं नाही, म्हणून तुम्ही सोडा आता ह्या मागण्या सोडा आणि महाराष्ट्रही सोडा, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये आल्या 16. दुसरा एक होता, त्यांच्याकडे आल्या 10. 10च का आल्या? कारण महाराज ज्यांच्या याच्यामध्ये 10 आल्या ना तो माणूस म्हणजे त्याला दशमुख्या म्हटलेला आहे. 10 प्रकारचं डोकं चालवते ते, बरोबर आहे, 10 प्रकारचं डोकं चालवते. आणि दुसरी गोष्ट, रामाला मानत नाही. मग रामाला न मानणारा हा कोणत्या पक्षातला मानला पाहिजे? रावणाला मानणारा. आणि रावणाला डोके किती होते? 10. रावणाला डोके किती होते? 10. मग त्यालाच मानणारा असल्यामुळे, रामाला न मानत असल्यामुळे एका एका डोक्याची एक एक देऊन टाकली. 10 प्रकारचं डोकं चालवणार, कारण राजकारणामधला त्याले जाणता म्हटलेला आहे ना, आणि म्हणून त्याच्याकडे दिले 10. त्याच्यातून जो निघाला त्याच्यातून जो निघला त्याला किती भेटल्या? त्याला भेटल्या 40. बरोबर आहे? त्याला भेटल्या 40. 40 भेटल्या ना, त्याच्यातून जो निघला. तुम्हाला समजत आहे ना भाषा का? नाव घेऊ घेऊ सांगा लागल. <laughs> हा समजते ना? हा बस ठीक आहे. मग विठाला विठाला विठाला. त्याला 40 भेटल्या. त्याला 40च का भेटला? अरे तू रामाला न मानणाऱ्या माणसा, रावणाला मानणाऱ्या माणसा, 10 प्रकारचं डोकं चालवणाऱ्या माणसा, तुला आता 40 म्हणजे चालिसा नाही का, हे चालिसा तुला वाचावं लागेल. एका एका सीटाची एक एक म्हणजे पद, दोहा.